तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दसम आपल्या आम्ही कोकणी प्रणय या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी चाललो आहे खाजनामध्ये. तर पोरं वगैरे आहेत आपल्या संगती आणि मस्तपैकी चाललो आहे खाजनामध्ये. तर चला जाऊया आज खेकडे पकडायला खाजनामध्ये. तर आज ब्लॉग हा पूर्ण कंटिन्यू करा आणि जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया खाजनामध्ये. बघा कोयती वगैरे आहे आपल्याकडे, पोरं वगैरे गेलेत पुढं. तर चला जाऊया खाजनामध्ये. आम्ही एवढी पोरं आहे मस्तपैकी चाललो खाजनामध्ये. तर चला, टेम्पोसुद्धा इथं हो का. आणि हे पाहू शकता इकडं पाणी नेलेलं आहे. आता लावणीला सुरुवात झाली आहे सर्वीकडं आणि हे पाणी नेलेलं आहे खाली, हो का खाली. आणि मशीनचा सुद्धा आवाज येतोय खाली, सचिनदाची आणि मशीन चालले खाली नांगरते. आणि हा टेम्पो आहे सचिनदाचा इकडं. तर चला इकडं जायचं आहे आपल्याला खाजनामध्ये. खाजनामध्ये जाऊया मस्त की खेकडे वगैरे पकडूया, पाहूया भेटतात काय. अमर कदाचित खूप आणेल खेकडे, अमर आणि सार्थक त्यांना मिळतात. आणि इकडून आम्ही ज्येष्ठ आता खाजनामध्ये आलेलो आहो आणि इकडून आता खाली जाऊया किरव्या शोधत शोधत. पोरंसुद्धा गेलेत पुढं. तर चला पाहूया भेटतात काय किरव्या आणि जाऊया पुढं समोर. पाणीसुद्धा आहे खूप सारं. आधी मोबाईल पासिंग करायला लागेल तिकडं आपल्याला पाण्यातून. तर चला आता तिकडे गेल्यावर डायरेक्ट भेटू. खूप मज्जा येईल ब्लॉगमध्ये, ब्लॉग कंटिन्यू करा. चला मित्रांनो, आता आलोय पलीकडं इकडून पाण्यातून आणि पोरं आता समोर गेले. चला आता सगळे एका एका आपल्या आपल्या दिशेला जातील आणि खेकडं शोधतील. तर चला मी सुद्धा शोधतो, किरवी भेटली की ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. तर चला आता जाऊया समोर. हो, खाजनामध्ये चिखल असतो खूप. तर चला हे बघा इकडून जाऊया समोर. नो पाहू शकता इकडं किरव्या मिळाल्या आहेत, मलाच दिसले आहेत दोन. तर काढूया, अमर आता काढणार आहे. दोन आहेत की एक आहे काय सांगू शकत नाही. हे बघा केवढी आहे, मस्त आहे की भेटली मला, दिसली. अजून एक आहे वाटतं, आहे काय हाय की मस्त की अमरने पकडलेली आहे आता.
हाय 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 किती हाय हाय थांब, दे या पिशवी पण पण काढूया आपण.
हा दोन दिसले आहेत. थांब पिशवीमध्ये टाकूया.
अब दाखव ही घे पिशवी.
हे बघा कसलं आहे चिंबोरी, एक नंबर चिंबोरी. दाखव अमर पाठची साईड.
हे धर हे.
हे बघा पाहू शकता, आल्याला माझंच लक खुललंय.
हा धर धर
थांब पिशवीमध्ये टाक माझ्या.
नको मला वा भीती वाटते.
धर.
काय अरे तू खाजनात राहणार आणि भीती वाटते असं काय कसं चालणार? तर दुसरी काय भेटेल असं सांग वाटत नाही,
आणि फुलांनी काहीतरी केली लावलं मी वडली होती वरतीला.
कारण ती गेली, ती
धर कोंदा
पाय टाकू.
बारकीच होती ती पण.
धर.
जाऊ दे चल. नो अमरची सुद्धा पहिलीच कुर्ली अमरला सुद्धा भेटलेली आहे. काढ आहे तशी छोटी आहे, पाहू शकता. पहिलीच किरवी कधी सोडायची नसते. मला काय दोन मिळाले, त्याच्यातली एक बारकी होती ती गेली आणि एक काढलेली आपण, ही अमरला सुद्धा मिळाले. आता किरव्या भेटायला सुरुवात होईल आणि पाऊससुद्धा आता येतोय, त्यामुळे जाऊया खाली भरभर पटापट. तर चला खाली मी सुद्धा मिळतात काय पाहूया. आत्ता जस्ट आम्ही खाजनामध्ये आलो आणि पहिलीच मला भेटली, त्याच्यानंतर अमरला आता एक भेटली. आता सुरुवात होईल सगळ्यांना भेटायला. मित्रांनो खूप सारे प्रयत्न करून पोरांनी आता काढले आहेत. आर्यननी खूप साऱ्या खेकड्या काढल्या. आर्यन दाखव चल. तर मित्रांनो पाहू शकता आर्यननी काढल्या आहेत तशा बऱ्यापैकी खेकड्या, अजून मिळतील आर्यनला. बाकीच्यांनी मुले वगैरे काढलेत आणि मला सुद्धा आता मिळालं एक दोन. तर चला पाहूया आधी खाली काय मिळतं काय. पाणी सुद्धा पाहू शकता इकडं किती आहे. तर आता पाहूया खाली काय मिळतं काय. हो का, अशा प्रकारे अमर लागले की काय. आता खाली जाऊया आणि खाली काय भेटतं काय पाहूया. मुला भेटलाय सार्थकला आणि मला सुद्धा एक दिसलाय. दाखव सार्थक मुला. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. हा बघा हा एक मुला आणि मला सुद्धा हा इथे एक दिसलाय. म्हटलं जवळच्या जवळ एक व्हिडिओची क्लिप काढतो. तर मित्रांनो हा बघा, हा बघा कसला आहे, खूप मोठा आहे, एकच नंबर. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आमच्याकडे मुला म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे खाजनामध्ये काय ना काहीतरी भेटत असतं सर्वांनाच. तो बघा परत भेटलाय, दाखवतो तुम्हाला. हा बघा एक. अशा प्रकारे मुले भेटतात खाजनामध्ये अशा प्रकारे, आणि जमिनीमध्ये खरवडायला सुद्धा लागतात, परंतु आमच्याकडे अशा प्रकारे भेटतात आहे.
काय मग आई चावला आता आम्हाला पाकळच करणार तू.
आणि जो अमरच्या पाठून जातोय त्यालाच भेटतात आहे, अमरला काय भेटतच नाही.
लय मस्त मजा करतोय सार्थक. तर चला आपण पण आता शोधूया. तुम्हाला बोललो होतो आता खाडीपर्यंत जाणार आहोत आणि आता ही खाडीपर्यंत आलोय शोधत शोधत खेकडे. आणि खाडीला पाणी पाहू शकता किती आहे, खूप सारं आहे पाणी. आता भरतीसुद्धा लागली आणि पाणी पूर्ण गदूल झालंय, वरतून पाणी वाहत येतं त्याच्यामुळे पाणी एकदम गदूल आहे. तर हे पोरं शोधतायत इकडं मस्त आहे की खेकडे. तर आता शोधत शोधत आता घरी जायचा पण टाईम आला आहे आणि आता परत शोधत चाललो वरती, तिकडून घरी जाऊया. तर चला, खूप भारी वाटतंय. पाहू शकता हा मुला, हा बघा कशा पद्धतीने असे मुले भेटतात खाजनामध्ये, म्हणजे असे परत खाली जमिनीत सुद्धा असतात. आणि आता पाऊस येऊन गेला तेव्हा आपल्याला हे बघा असा असे मुले भेटतात आहे. आता धारेचे मुले म्हणतात त्यांना. हे बघा, हा बघा केवढा बघा, हे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर मुला मोठा. आता भेटतंय आपल्याला थोडं थोडं भेटायला सुरुवात झाली. आणि पाऊससुद्धा येतो मध अधीमधी, त्याच्यामुळं मोबाईल पॅकिंग करायला लागतो. तर मित्रांनो खूप सारी कसरत करून आता आम्ही कुर्ल्या घेऊन आलोय बाहेर. आता इकडून बाहेर जायचं आहे आम्हाला. तर पोरं वगैरे आले आहेत, सगळ्यांच्या पिशव्या आता आहेत, त्या मानाने खूप साऱ्या पकडल्या आहेत सर्वांनी खेकडे. ए पोरांनो ए, तर ते बघा एकमेकाला दाखवतायत पिशव्या. मला सुद्धा मिळाल्या आहेत. तर चला बाहेर जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पण खाजरच आहे इकडं. इथं आम्ही पाग वगैरे लावतो सर्व मिळून. मित्रांनो हे इकडं पाहू शकता बाजूला लावलेलं आहे लोकांनी. आणि इकडून बांधावरतून आम्ही चाललोय. आजूबाजूला माणसं पण सुद्धा लावतायत खूप सारी. हे बघा, चला आता जाऊया. आणि भारी वाटते एकदम मल्यामध्ये, एकच नंबर. पाहू शकता इकडे खाली मल्यामध्ये सुद्धा माणसं लावतायत खूप सारी. पाहू शकता मल्यामध्ये कसले भारी वाटतंय. आणि इथं आम्ही हातपाय धुवायला आलोय आणि खाली सर्व माणसं लावतात आहे लावणी. बघा तिकडे दादानी पण लावतात आहे. खूप भारी वाटतंय एक नंबर मल्यामध्ये. आणि मशीन आणले इथं ट्रॅक्टर धुण्यासाठी कुणाचं तरी आहे. तर आता जाऊया इकडून घरी.
हे बघा आत्तून किती मुले काढले, खूप सारे आहेत. कालोख आहे त्याच्यामुळे काही जास्त दिसत नाही. आणि या पोरांनी आणले पिशव्या भरून.
हो काय?
हे आपल्याला मिळाले दोन किरव्या आहे आणि चार मुले आहेत. तर आता घरी चाललोय, तर चला. तर मित्रांनो ही व्हिडिओ आता इथंच संपूया. जर कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला जाऊया आता घरी, बाय.